नमस्कार छोट्या दोस्तांनो, आज आहे श्रावणातली पौर्णिमा. याला नारळी पौर्णिमा असं सुद्धा म्हणतात. हा उत्सव साहसिक व्यापारी किंवा आपले कोळी बांधव यांच्यासाठी फार महत्त्वाचा उत्सव असा समजला जातो. आज अनेक जण सागराला नारळ अर्पण करतात. समुद्रावर सत्ता चालवणाऱ्या वरुण देवाने म्हणजेच पावसाने पूजेने प्रसन्न होऊन माल आणताना नेताना वाहनांना नुकसान पोहोचवू नये असाही एक भाव समुद्रपूजनामागे असू शकतो बरं. सागरे सर्व तीर्थानी, नदीपेक्षा संगम, संगमापेक्षा सागर अधिक पवित्र आहे. गीतकारांनी तर स्थितप्रज्ञाची तुलना या समुद्रासोबत केलेली आहे. स्वतःमधील सर्व कचरा घेऊन नद्या सागराला मिळतात, तरी अचल असा समुद्र स्वतःच्या प्रतिष्ठेपासून कधीही चलत होत नाही. आणि स्थितप्रज्ञ देखील सर्व कामनांनी त्याच्यामध्ये आपण प्रवेश केला तरी शांती आणि स्थिरता तो कधीच गमावत नाही. सर्व नद्यांची शक्ती मिळाली तरी सागर बिघडत नाही किंवा उन्मत्तही होत नाही आणि मर्यादांचं उल्लंघन सुद्धा करत नाही. चार पैसे मिळतात उन्मत्त बनून कुळाची, समाजाची, राष्ट्राची, धर्माची सर्वाची मर्यादा झुगारून उद्युक्त होणाऱ्या दंगेखोर मानवाला ही सागराची नम्रता आगळे वेगळे असे दर्शन घडवते. म्हणूनच कदाचित हे पुण्यशील प्रेरणादायी स्मृती आपल्या हृदयात ठेवून आपण सागरात आज नारळ अर्पण करायचा असतो. जशी मित्राची परीक्षा आपत्तीत, वीराची परीक्षा रणांगणात आणि व्यापाराची परीक्षा संपत्तीमध्ये होत असते. वैभव वाढताच जो विश्वेश्वरापासून विन्मुख होत नाही, वैभव हा प्रभुप्रसाद असं समजतो, तोच व्यापारी संपत्तीच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होतो. असा हा खारा पण सर्वतोपरी अनेक गुणांनी गोड असा समृद्ध असलेल्या सागराला आज आपण हात जोडायचे आणि त्याला प्रार्थना करायची आहे की तुझ्यासारखं विशाल मन आमचं सुद्धा राहू देत. आज अजून एक महत्त्व आहे, ते म्हणजे राखी पौर्णिमा, रक्षाबंधन म्हणजेच एक प्रेमबंधन बरं. या दिवशी बहीण भावाच्या हातात राखी बांधते आणि त्याचबरोबर त्याला हृदयाच्या प्रेमाने बंधित करून ठेवते. भाऊ बहिणीचे मिलन म्हणजे एक पराक्रम, प्रेम तसेच साहसी संयम याचा सहयोग आहे. भोग किंवा स्वार्थ या पछाडलेल्या जगाच्या सर्व संबंधात निस्वार्थ आणि पवित्र असा भावा बहिणींचा हा खरा प्रेमसंबंध.
समुद्रामध्ये सापडलेल्या एखाद्या गोड्या पाण्याच्या साठ्यासारखा हा संबंध एकदम आश्चर्यकारक आहे बरं. या संबंधामध्ये निस्पृहता, पवित्रता ही सुद्धा आहे. आपली भारतीय संस्कृती म्हणजे मानव जीवनाच्या महानतेचे दर्शन घडवणारी संस्कृती आहे. स्त्रीला भोगदासी न समजता तिचे पूजन करणारी संस्कृती. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः. म्हणजे स्त्रिया आपल्या बंधूंना, भावाला राखी बांधतातच, पण अलीकडे हीच दृष्टी विशाल झाली आहे आणि आपलं रक्षण करणाऱ्या प्रत्येकाशी बंधुत्वाचं नातं आपण जोडत असतो. रक्षाबंधनाचा उत्सव म्हणजे दृष्टी परिवर्तनाचा दिवस. बहिणीने हातात राखी बांधताच भावाची दृष्टीच बदलून जाते. एवढे नव्हे तर तिच्या रक्षणाची जबाबदारी तो स्वतःवर घेतो आणि समाजात ती बहीण निर्भयपणे फिरू शकते. भावाला राखी बांधण्यापूर्वी बहीण त्याच्या कपाळाला टिळा लावते. ही केवळ भावाच्या मस्तकाची पूजा नव्हे, तर त्या भावाचे विचार, बुद्धी याच्यावरील तिच्या असीम अशा विश्वासाचं ते दर्शन आहे. जेव्हा बहीण मस्तकाला टिळा लावते ना, तेव्हा सामान्य भासणाऱ्या या क्रियेमध्ये दृष्टी परिवर्तनाची महान प्रक्रिया सामावलेलीच आहे. सामान्य दृष्टीने जगाला पाहत असलेल्या दोन डोळ्यांशिवाय भोगाला विसरून भावदृष्टीने जगाकडे पाहण्यासाठी एक जणू पवित्र तिसरा डोळा बहीण स्वतःच्या भावाला त्रिलोचन बनवते असं म्हटलं तरी हरकत नाही. भावाच्या हातात राखी बांधून बहीण त्याच्यापासून केवळ स्वतःचे रक्षण इच्छिते असं नाही, तर समस्त स्त्री जातीला स्वतःच्या भावाचे रक्षण मिळावे असा विचार करते. नवे नव्हे तर असा विचार तुम्ही आम्ही सर्वांनीच केला पाहिजे. सारांश म्हणजे रक्षाबंधन म्हणजे स्त्रीकडे पाहण्याचीही दृष्टी बदलते आणि भावाने घेतलेली बहिणीच्या रक्षणाची जबाबदारी किंवा भाऊ बहिणीच्या विशुद्ध प्रेमाचा वाहणारा अस्खलित झरा असं म्हटलं तरी बरोबर ठरेल. भाऊ आणि बहीण याच्यातील परस्पर प्रेम पोषक आणि असा विशुद्ध संदेश देणारा हा उत्सव भारतीय संस्कृतीची अमूल्य देणगी आहे. श्रावण पौर्णिमेचा हा उत्सव भारतीय जनतेकरता गौरवाचंच स्थान आहे. वेदनिष्ठेने सृष्टीचे संस्कार स्वास्थ्य टिकवणारा, रक्षाबंधनाने समाजाचे भावबंधन पुष्ट करणारा, सागर पूजेने वैयक्तिक जीवनाच्या महानतेच्या शिखराचं दर्शन घडवणारा असा हा उत्सव आपणा सर्वांना पावन करो हीच प्रार्थना. धन्यवाद.